Audio Jungle.
Wani शहरात पाण्याची समस्या सोडवा, संजय खाडे. मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. नगर नगर परिषदेला सात दिवसाचा अल्टिमेटम. वणी वणीकर सध्या भीषण पाणी समस्येला तोंड देत आहे. काही ठिकाणी महिन्यात केवळ दोन वेळा पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या विरोधात काँग्रेसचे नेते तथा पणन महासंघाचे संचालक संजय खाडे यांनी दंड थोपाटले असून त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नगरपालिका गाठली व मुख्याधिकारी यांच्याशी पाणी प्रश्नावर चर्चा केली. एका आठवड्यात शहरातील पाणी समस्या सुटली नाही तर नगरपालिकेसमोर मोठे आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील यावेळी दिला गेला.
सध्या वणी शहरात पाण्याची मोठी भय भयावह परिस्थिती उद्भवत आहे. दिवस तीन दिवसाला, चार दिवसाला पाणी पुरवठा वणी नगर परिषद सध्या करत आहे. याची कुठंतरी दक्षता नगर परिषदेने घ्यावी आणि नागरिकांना योग्य तो पाणी पुरवठा व्हावा याकरिता काँग्रेसचे नेते, पणन महासंघाचे संचालक संजूभाऊ खाडे यांनी निवेदन दिले आहे. भाऊ, एकंदरीत वणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची समस्या भेडसावत आहे आणि आपण निवेदन दिले आहे, या संदर्भात काय सांगा?
अ, अतिशय गंभीर समस्या आहे, कारण पाणी हे जीवन आहे. पाणी जर मिळत नसेल तर आपण माणूस काहीच करू शकणार नाही. वणी शहर मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर पा नियोजन मागच्या वेळेस नळ योजना आली, परंतु त्याची अधुरी असल्यामुळे हे काम पूर्ण हे एक योजना बंद पडली. जर वर्धा नदीवर योजना आहे, भुरकीच्या मार्ग भुरकी गावात त्या नदीच्या घाटावरून पाणी येते, परंतु ती बंद पडल्यानंतर दुसरी पर्यायी योज पर्यायी व्यवस्था आहे निर्गुळा नदीवर, परंतु तिथं त्याची व्यवस्था पाणी पाणी निर्गुळा नदीला पाणी राहते, परंतु जोपर्यंत तुम्ही त्या धरणातून पाणी सोडणार नाही तर पर्यायी व्यवस्था प्रशासन ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून हा निव्वळ स्व स्व दुर्लक्ष करत असल्यामुळे हा प्रकार घडत आहे. कारण वणी शहराला पाण्याची मोठ्या प्रमाणात गरज आहे व पाणी व्यवस्था अतिशय व्यव व्यवस्थापन अतिशय गम चांगल्या प्रमाणात नसल्यामुळे हे प्रकार उद्भवत आहे. गेल्या पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी पाणी येत नाही नळाला. जर मला पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नसेल तर मा सामान्य माणूस काय करणार? एखादा स स आर्थिक सक्षम माणूस टँकरना घेऊ शकतो, एखाद्या वेळा आणू शकतो, दोन वेळा आणू शकतो. मी अनेकदा टँकरना आणलं, मी मागच्या वर्षी यावर्षीसुद्धा टँकरनं पाणी आणतो, परंतु गरीब लोक काय करणार? ज्यांना पाणी मिळणार नाही काय करणार, कुठून पाणी आणणार? अशा लोकांना कुठेतरी नगर नगरपालिकेचे जे अधिकारी आहे, सी ओ आहे, आज एक छत्री कार्यक्रम चालू आहे. एक तर अडीच तीन वर्षाला निवडणूक झाली नाही, निवडणूक झाल्यामुळे नगर नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, त्यामुळे त्यांची मन मनमानी कारभार चालू आहे. हे प्रशासन निव्वळ मनमानी कारभार चालवत आहे. असा प्रकार जर असेल तर सर्वसामान्य ते हाल मोठ्या प्रमाणात होतात.
मी ज्यावेळेस वणीला राहा दोन हजार आठला राहायला आलो त्यावेळेस माझी मी स्वतः बोर खोदला, त्यावेळेस फक्त पंचावन्न फूट त्याची पा पाण्याची पातळी होती. नंतर आता जर आता विचार केला तीच पाण्याची पातळी दोन हजार आठ ते आता दोन हजार चोवीस बावीस चोवीस उजळलं त्यावेळेस एकशे वीस ते एकशे तीस फुटावर पाणी गेलं. पण ह्यांना प्रशासनाला किंवा सीओला किंवा कोणाला काही देणं घेणं नाही आहे. कारण पाण्याची पातळी भविष्यात अशी जर खाली गे जा जात गेली तर या इथं पाण्याची भीषण अशी पाणी टंचाई निर्माण होणार आहे, पाणी प्यायला भेटणार नाही. तर प्रत्येकाने विचार केला पाहिजे, प्रशासनानं सुद्धा सक्ती केली पाहिजे. रेन वॉटर हार्वेस्टिंगचा उपयोग करून रेन वॉटर हा पाणी अडवा पाणी जिरवा हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवला नाही तर एक अतिशय गंभीर अशी समस्या निर्माण होणार आहे भविष्यात. कारण कोणालाच काही देणे घेणं नाही. जर मोठ्या प्रमाणात वणीत प्रदूषण आहे, मोठ्या प्रमाणात प्रदूषणसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. जर रस्ते जरी बनत असेल, रस्ते मह महत्त्वाचे जरी असेल, परंतु याच्या व्यतिरिक्त पाणी महत्त्वाचं आहे, स्वच्छता महत्त्वाची आहे, प्रदूषण अतिशय महत्त्वाचं आहे. प्रदूषणामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना एक स्किन आजार होत आहे, मोठ्या प्रमाणात दमाचे आजार होत आहे, स्कि स्किनचे डिसीज मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर असे जर प्रदूषण झालं तर आयुष्यमान दहा वर्ष कमी होत आहे. तर म्हणून स्वच्छ पर्यावरण, स्वच्छ पाणी हे आपला मूलभूत अधिकार आहे. हा मूलभूत अधिकार जर प्रशासन देत नसेल, ते सीओच्या माध्यमातून एकटा व्यक्ती देत नसेल, ते अतिशय गंभीर बाब आहे. तर आता विचार जर केला तर पाच दिवसाचा हप्ता, पाच शासनाने पाच दिवसाचा हप्ता हप्ता केला. शनिवार रविवारी पूर्ण बंद राहते. पहिले रव फक्त रविवारीच बंद राहतं ऑफिस, पण आता शनिवारी सुद्धा बंद राहते. मोठा अधिकारी काय करतो, शुक्रवारी बारा वाजता चाल आपल्या गावाकडे चालला जातो ना, शनिवार सोमवारी तो तीन चार वाजता येतो, फक्त तीन दिवस काम करते. यामुळे हे देशाची प्रगती आज याच्या भविष्यात उल उलट उलटी वाढण्यापेक्षा खुंटणार आहे. कारण हे जर प्रकार असे असेल तर काम का कामाचा जो तास आहे भला यांनी वाढवला, पण कामाचा पाच नंतर कोणते अधिकारी कामच करत नाही ना. कामाचा तास आम्ही वाढवला म्हणते, पण कामाचा जर वाढला तर भविष्यात हे देशाची नाही, पूर्ण महाराष्ट्राची नाही, देशाची प्रगतीसुद्धा प्रगतीसुद्धा स्लो होणार आहे भविष्यात. हा सुद्धा अति गंभीर विषय आहे. कारण अधिकारी जर नसेल त्या जागेवर, तर अधिकारी नसेल तर त्यांना काय देणं घेणं, अधिकारी निवडणूक थोडी लढवायची आहे. म्हणून पदाधिकारी सुद्धा महत्त्वाचा, पदाधिकारी सुद्धा एक सेवक म्हणून काम केलं पाहिजे. प्रत्येकाची गरज, पदाधिकारी हा तो जनतेचा सेवक असतो, तो कोणाचा हे नसतो, सेवक असतो. त्यांनी सेवा केली पाहिजे. जिथं जिथं महत्त्वाच्या समस्या त्याच्यामध्ये पेटून उठलं पाहिजे, बोललं पाहिजे, प्रशासनाविरुद्ध आक्रमक झालं पाहिजे, हे नेहमी करत गेलं पाहिजे. कारण असे अनेक बेरोजगारी समस्या आहे, प्रदूषणाची समस्या, पाण्याची समस्या, हे पाण्याची समस्या अतिशय गंभीर आहे. हे वारंवार या कायमस्वरूपी न नळयोजना जरी असेल पण त्याच्यामध्ये अनेक सुधारणा करा करण्याची गरज आहे. अतिरिक्त एक्सटेन्शन टाके टाकी टाकीची गरज आहे. फिल्टर प्लांट बरोबर नाही, पुराणा जरी असेल पण अद्ययावत नवीन फिल्टर प्लांट आला पाहिजे, जेणेकरून शुद्ध पाणी वणीकरांना मिळायला पाहिजे. भविष्यात हा प्रकार थांबवला पाहिजे. हे जर म म वणी नगरपालिका प्रशासनानं जर हे केलं आहे तर येणाऱ्या काळात आम्ही मोठं जनआंदोलन छेडू, असा आम्ही आज इशारा देतो.
हा, आपण आरो प्लांटचा विषय केला आहे. वणी शहरात मोठ्या प्रमाणात आरो प्लांटचे आमदारांच्या हस्ते उद्घाटन देखील झाले, मात्र आरो प्लांट अजूनही पूर्णतः बंद दिसत आहे. या संदर्भात काय सांगा?
आरो प्लांट बंद झाल्यानंतर ते मेंटेनन्स जर रेग्युलर नसेल, एखादा आरो प्लांट लावणं तेवढा महत्त्वाचा नाही, पण त्यांना मेंटेनन्स करून त्यांना त्याला त्याला रेग्युलर चालवणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आरो प्लांट लावले, दहा दहा पंधरा आरो प्लांट लावले, पण रेग्युलर ते मेंटेनन्स ह्या गोष्ट मेंटेनन्स जर असेल रेग्युलर आरो प्लांट चालतात.
परंतु प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे हा आरो आरो प्लांट बंद आहे. आणि हे तात्काळ सुरू केले पाहिजे. त्या प्रशासनाने ह्या ह्या गोष्टीची गंभीरसुद्धा दखल के केली घेतली पाहिजे. कारण निव्वळ लावणे हा उद्देश लावून दिलं आणि त्याचा सोडून दिलं असा नाही. एखादा आपण उदाहरण एखादं झाड लावतो, झाड लावल्यानंतर आपण त्यांना जर जगवलं नाही मग झाड लावण्याचा फायदाच का? एक तर पैसा बर्बाद करण्याचा अर्थ नाही. लाखो रुपया आरो प्लांटसाठी खर्च केल्यानंतर त्याचे मेंटेन होत नसेल तर काही कामाचे नाही ना. ते ते माणसाच्या कामाने नसून ती एक शोभेची वस्तू जर होत असेल तर त्याचा काही फायदा नाही. पैशाचा दुरुपयोग होत आहे, ह्या दुरुपयोग कुठे थांबला पाहिजे व त्या लोकांना आरो प्लांटचा सुद्धा तात्काळ सुरू झाले पाहिजे व पाणी पाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने वणीकरांना मिळाली पाहिजे व प्रदूषणसुद्धा वणी प्रदूषणमुक्तसुद्धा वणी वणी शहर झालं पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे. कारण हा प्रकार जर नाही घडला तर आम्ही येणाऱ्या काळात आम्ही मोठं आंदोलन छेडू.
एक शेवटचा प्रश्न, शासनाने करोडो रुपये खर्च करून भुरकी घाटावरनं वणी इथे पाणी पाण्याची व्यवस्था व्हावं, नागरिकांना यासाठी कुठं भटकंती करावं नाही यासाठी करोडो रुपये खर्च करून पाईपलाईन टाकली आहे, मात्र ते पण पाईपलाईन बिनकामाची आहे अशी नागरिकांकडून चर्चा आहे, काय सांगा?
नाही, त्यावेळेस जे त्यावेळेस नळ योजना फास्ट झाली याच्याबद्दल मी नगरसेवक नगराध्यक्ष तारेंद्रजी बोर्डे यांना धन्यवाद देतो. त्यावेळेस त्यांनी आपल्या स्वतःच्या याच्यावर मेहनत करून त्यांनी काम केलं, चांगलं केलं, याबद्दल त्यांना खूप धन्यवाद देतो. परंतु त्याच्यानंतर ज्या ज्यावेळेस नि नगरपालिका ज्यावेळेस नगरपालिका दोन तीन वर्ष झाल्यानंतर जे दयनीय अवस्था आहे त्या त्याच्यानंतर जे वाह त्याची दुरुस्ती व्हायला पाहिजे होती, ते पाईपलाईन त्याच्यानंतर चांगलं एक्सप्रेस फीडर जिथे एखादी अर्जंटमध्ये लाईन जाते ते एक्सप्रेस फीडर तिथं असायला पाहिजे, जेणेकरून लाईन गेल्यानंतर त्याचा तात्काळ त्याचा त्याची दुरुस्ती झाली पाहिजे किंवा त्यांना त्या लाईनचं त्याची एक दीड तासात लाईन आली पाहिजे. एक्सप्रेस फीडर महत्त्वाचं, तिथे इंटकवेल महत्त्वाची, तिथं जिथं विहीर तिथं अतिशय खोल अशी विहीर त्या नदीत असली पाहिजे, जेणेकरून ते परमनंट टाक टँक टाकी टाकी असली पाहिजे पाण्याची, जेणेकरून ते पुराच्या पाण्यात मोटारी वाहून जातात किंवा अनेक असे प्रॉब्लेम येतात, हे प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून शासनाने ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता तात्काळ त्याचा वर्धा नदीवर इंटकवेल टाकली पाहिजे. एक्सप्रेस फीडर जे महत्त्वाचे लाईन गेल्यानंतर एक्सप्रेस फीडर जर असेल तर तात्काळ त्या लाईनची त्याची दखल घेतली जाते, तर त्याचा अतिरिक्त त्यावेळेस होतं त्यावेळेस, परंतु काही कारणामुळे ते झालं नाही. पण आता तात्काळ त्याला एक्सप्रेस फीडरसुद्धा त्याचा मंजूर झा मंजूर करून त्यांना काम चालू झालं पाहिजे व पा पाईपलाईनची दुरुस्ती तात्काळ करून एक अद्ययावत इथं फिल्टर प्लांट होणे गर गरजेचे आहे. न पाईपलाईनसुद्धा अतिशय खराब झाली आहे. पुराणी पाईपलाईन आहे, गेल्या प तीस चाळीस वर्षापासून पाईपलाईन आहे, जंग जंगलेले पाईपलाईन आहे, जेणेकरून खराब पाणी येते. पाईपलाईन बदलवण्याचा प्रस्तावित केला पाहिजे, शासनाला त्या प्रस्ताव पाठवला पाहिजे. प्लस नवीन जे स्टोरेज टँक आहे मोठमोठ्या, ज्या दोनच आहे स्टोरेज टँक आपल्या त्या ग्राउंडवर, त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त ज्या ज्या विस्तार झाला शहराचा त्या विस्तारित त्या त्यानुसार ते नियोजन झालं पाहिजे. तो स्टोरेज टँकसुद्धा वाढल्या पाहिजे, त्यामुळे वणीकरांना फायदा होणार आहे. कारण वणी हे खूप पॉप्युलेशन वाढत आहे मोठ्या प्रमाणात, भविष्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ह्या ह्या ही गरज लक्षात घेऊन वणीकरासाठी एक सुसज्ज अशी चांगली स्टोरेज टँक बनवल्या पाहिजे.
नळ योजनेचा एक अद्ययावत तयार करून फिल्टर प्लॅन्टसुद्धा अतिशय महत्त्वाचा, कारण फिल्टर फिल्टर प्लॅन्ट जर अद्ययावत असला, चांगला असला तर पाणी वणीकरांना शुद्ध मिळणार आहे. कारण शुद्ध पाणी पिणे हा सर्वांचा अधिकार आहे. तर शुद्ध पाणी जर राहिलं तर आरोग्य चांगलं सुदृढ राहते. आरोग्य सुदृढ राहिलं तर माणूस चांगला काम करतो. म्हणून हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. भविष्यात हे केलं पाहिजे. जर हा प्रकार हा प्रकार असाच जर चालू राहिला तर आम्ही आम्ही रस्त्यावर उतरून वणीकराला सोबत घेऊन आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहे.
जर येत्या काळात पाण्याची समस्या यांनी नि पाण्याच्या समस्येचा निपटारा केला नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन छेडू, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
सांगतो आता हे, हॅलो.
लकी बुडालेसा मनोज नवले, वणी.